वळूया पुढील बातमीकडे. मागील 3 वर्षामध्ये कच्चे तेल हे सर्वात स्वस्त झालेलं आहे. मागील 3 वर्षात कच्चे तेल सर्वात स्वस्त झालंय. 3 वर्षात पहिल्यांदाच किंमत 70 डॉलरपेक्षा कमी झाली. त्यामुळे मागील 3 वर्षांपेक्षा आता कच्चे तेल सर्वात स्वस्त झाले. पेट्रोल डिझेलच्या किमती त्यामुळे कमी होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, कच्च्या तेलांच्या किमती कमी झालेल्या आहेत, त्यामुळे याचा परिणाम पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीवर होईल का? पेट्रोल डिझेलच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर वाढत्या इंधन दरवाढीमुळे वैतागलेल्या सामान्य नागरिकांसाठी आता एक चांगली बातमी आहे. विदेशी बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीत मोठी घसरण झालेली आहे. कच्च्या तेलाच्या दरात झालेल्या या बदलामुळे देशातील सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळण्याची आशा होत आहे. आपण बघितलं तर कच्च्या तेलाच्या किमतीत अनेक वर्षानंतर नुकसानची पातळी आहे. पुन्हा एकदा पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात होण्याची शक्यताही वाढली आहे. 3 वर्षात पहिल्यांदाच किंमत 70 डॉलरच्या खाली गेली आहे. मंगळवारी ब्रेंट क्रूडची किंमत आपण बघितलं तर 3.7% घसरून $69.15 प्रति बॅरल झाली आहे. तर त्याच वेळी वेस्ट टेक्सास इंटरमिडिएटची किंमत आपण बघितलं तर 4.1% घसरून प्रति बॅरल $65.90 इतकी झाली होती. त्यामुळे आपण बघितलं जवळपास 6 महिन्यांपासून डिझेल आणि पेट्रोलच्या किरकोळ दरावर कोणती बदल झाली नव्हती. आपण 14 मार्च 2000 रोजी डिझेल आणि पेट्रोलच्या दरात प्रति 2 रुपयांनी कपात करण्यात आली होती.
जी
त्यानंतर आपण 6 महिन्यांनंतर कोणतीही कपात आली नव्हती आणि आता आपण बघितलं 3 वर्षानंतर कुठेतरी 70 डॉलरपेक्षा खाली पातळी ही गेलेली आहे. त्यामुळे आता पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कुठेतरी
ठीक आहे,
आता कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
नक्कीच.
जगदीश.
धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.